Bangladesh मध्ये जी अराजकता निर्माण झालेली होती त्याचा फटका मागच्या तीन ते चार दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला होता, कारण कांद्याची निर्यात जी आहे ती ठप्प झालेली होती. मात्र आता याच्या उलट परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, कारण आता Bangladesh मधली परिस्थिती हळूहळू सुधारते आणि नाशिक जिल्ह्यातल्या कांद्याच्या बाजार समितींमध्ये कांद्याच्या भावात देखील काहीशी सुधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. कांदा व्यापारी आपल्या सोबत आहे. नेमकं काय घडतंय, भावात सुधारणा झाली आहे, काय कारण आहे?
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी जे बा Bangladesh मध्ये हिंसाचार उसळला होता, त्यामुळे आपल्या देशाचे आणि Bangladesh ची बॉर्डर पूर्णपणे लॉक केली होती. त्याचप्रमाणे इतरही देशाच्या आणि Bangladesh च्या बॉर्डर हे पूर्णपणे लॉक झालेले आहे. परंतु कालपासून भारत देशाने जे आपल्याला सहकार्य केलं आणि बऱ्याचशा आमच्या ज्या ट्रक उभ्या होत्या गेल्या दोन तीन दिवसापासूनच्या, त्याच्यातल्या काही ट्रक सोडण्यात आले आणि काही एल सीमुळे जे होत्या ते आज उद्या सोडण्यात जातील. याचा परिणाम असा झाला की बाबा भारत Bangladesh कडनं मोठ्या प्रमाणामध्ये भारताकडे कांद्याची मागणी होण्याची दाट शक्यता आहे आणि तेथील माल जवळजवळ संपण्यात जमा असल्यामुळे, कारण त्या तीन चार दिवसापासून जे वातावरण तयार झालं तर त्याच्यामुळे तिथं असलेला शिल्लक असलेला माल पूर्णपणे संपण्यात जमा आहे आणि जो जाणारा माल आहे हा किमान कमीत कमी सात ते दिवस आठ दिवस पोहोचू पोहोचायला वेळ लागू शकतो. याचा परिणाम असा निश्चितच झाला की आज प्रत्येक बाजार समितीमध्ये त्याची मागणी वाढल्यामुळे निश्चितच दोनशे ते तीनशे रुपयांची चढ झालेला आहे. परंतु अजूनही Bangladesh कडनं मागणी होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आणि इतर देश त्यांना माल पुरवल याची शाश्वती नसल्यामुळे दोनशे ते चारशे रुपयाचे जे बाजार आहे अजूनही वाढण्याची शक्यता आहे.
नक्कीच. सध्या आधी किती बाजारभाव होते आणि आता
गेल्या आठवड्याचा जर तुम्ही हिशोब केला तर किमान चोवीसशेपासून ते अठ्ठावीसशेपर्यंत सरासरी बाजारभाव होते. म्हणजे कमीत कमी सव्वीसशे रुपयाचा जो बाजारभाव होता तो काल जर बघितला तुम्ही तर प्रत्येक याने बाजार समितीमध्ये कमीत कमी अठ्ठावीसशे ते वरून बत्तीसशे रुपयापर्यंत, म्हणजे सरासरी तो एकोणतीस तीस रुपयापर्यंत विकला गेला. म्हणजे याच्याला जो जो तफावत आहे कमीत कमी दोन ते तीन रुपयाची तफावत आहे.
आपण पाहतोय की सुरुवातीला Bangladesh मधल्या अराजकतेचा फटका जो आहे तो कांद्याला बसलेला होता, मात्र आता त्याच्या उलट परिस्थिती आहे. कांद्याच्या भावामध्ये काहीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते आहे. प्रति किलो दोन ते तीन रुपये आणि प्रति क्विंटल दोनशे ते तीनशे रुपये कांद्याचे भाव जे आहे ते नाशिकच्या बाजार समित्यांमध्ये आपल्याला वधारलेले पाहायला मिळत आहेत. आणि Bangladesh मधून अजूनही मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी होण्याची शक्यता असल्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे भाव जे आहेत ते आणखी वधारण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांकडून व्यक्त केली जाते आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.